मम्मीने इथं बनवलंय आता मस्त गावठी कोंबड्या. हे काय बनवलंय? सुक्का बनवलाय ना? हा सुक्का बनवलाय, अजून तो होतोय. आणि इथं लसूण पण टाकले बघा, काय काय टाकलंय. मसाला नाही टाकत, टाकणार ना? पण आणलाय कोंबडा, पण आणलाय गावठी कोंबडा. बघा तुम्ही किती भारी आहे, प्युअर गावठी कोंबडा. गाऊनवरच आली कारण की ना खूप वैताग आला होता आणि गरम पण होत होता, मला जमत नव्हतं इथं साडीवरती. मग बोलली ठीक आहे सर, आता ब्लाऊज टाकते शिवायला. हा पीस आहे माझा, हा बघा. हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर सो गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. जर कोणी नवीन असेल आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर जसं की तुम्ही खूप सारे प्रेम देता मच्छीच्या व्हिडिओला, जास्त तुमचं प्रेम भेटतं. तर तुम्हाला तर माहिती आहे डेली आपले ब्लॉग्स येतच असतात. आणि रिथवी पण इथं आणि मी मम्मीकडे आले तर आपले डेली ब्लॉग येतील, तुम्हाला मी बोलली होती. मला खूप सारे कमेंट येतात की तू फिशचे आम्हाला ब्लॉग दाखवत जा, आम्हाला बघायला खूप आवडतात, फिश काय रेसिपी खूप आवडतात. तर चला आज मम्मीकडे आले तर मम्मीकडे पण आजचा दिवस आपण स्किप करणार नाही, कारण की आज आहे स्पेशल संडे. तर संडे स्पेशल तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे आमच्या घरामध्ये आज काय बनणार आहे आणि काय नाही ते. तर ब्लॉग स्किप करू नका. चला किचनमध्ये. सकाळ आणि आपल्या घरात आज मटण आलंय. अरे वा वा वा, मला वाटलं की गावठी कोंबडा आणला की काय.
तो पण आणतो.
गावठी. अय्यो हे बघा इथं काय करते. ए! ही पोरगी ना पाणी पूर्ण हे करते. ये वर उचलून घेते तुला, चल ये. तर आता ना आमच्या घरामध्ये ना हा मटण आलाय, म्हणजे काय हा कमी नाही जास्त आहे. अजून एक ए कच्चा नको. तर हा धुते मटण. मटण फक्त पप्पा आणि मीच खाणार आहे, बाकीचे लोक खाणार आहेत गावठी कोंबडा. सो तर त्यांच्यासाठी. तर आता आपण झाले सकाळ, आज पाऊस नाही आहे बिलकुल पण. तर इथे भात टाकून घेतला ना. तर आता बाकीची रेसिपी तुम्हाला बघायला भेटणारच आहे, मटण आणि चिकन. तर आता आहे ना मम्मी गेली होती मार्केटला, तर मम्मी ना खूप सारं काय काय घेऊन आले, ते तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही चला माझ्यासोबत किचनमध्ये, तुम्हाला माहिती पडेल की आज माझ्या घरामध्ये म्हणजे माझ्या माहेरच्या घरामध्ये आज स्पेशली काय काय बनणार आहे ते. तुम्ही माझ्यासोबत चला आणि तुम्हाला मी दाखवते की आज आमच्या किचनमध्ये काय काय आहे स्पेशल नॉनव्हेज ते पण. ठीक आहे, तर चला. पण आणलंय कोंबडा, पण आणलाय गावठी कोंबडा. बघा तुम्ही किती भारी आहे, प्युअर गावठी कोंबडा आहे. आज तुम्हाला त्यात लिंबू पण टाकून आणले का. आणि याच्यात काय आहे, याच्यामध्ये पण गावठी कोंबडा आहे. बापरे, दोन दोन कोंबडे आणले खायला आम्हाला. हा पण होता मॅडम, याच्यात होता ना. हे बघा मटन मटन चिकन चिकन, मस्तपैकी गावठी कोंबडे. कुठली?
त्याच्यात तांदूळ भरून ठेवायचे.
ठीक आहे, दोन्ही पण आणलं. आणि हा इथं मटन आहे. चला आपण बघूया.
ते धुतले
दाखवते. आमच्या घरामध्ये डायरेक्टली मटन खात नाही. आमच्या घरातलं मटन आहे ना आधी शिजून घेतात आणि मग त्याच्यानंतरला खायचा. मग आम्ही याच्यामध्ये ना कांदा आणि भांड्यांचा आवाज जरा इग्नोर करा. तर कांदा आणि मिरची टाकतो आम्ही तेलामध्ये. आणि मग तेल तापलंय, आता कांदा मिरची टाकून घ्यायची.
थोडंसं लालसर करून घेते आणि मग मटण त्याच्यात टाकणार आहे मी. तर कवळा मटण आणलाय, ठीक आहे. इथे हे पाय पण आहेत कोंबडीचे आणि आपण गावठी कोंबडा पण आज बघणार आहे कसा बनवायचा आहे तो. तर कुठेही जाऊ नका, आपण हे कोंबड्याचं सगळी रेसिपी बघणार आहे, कसं बनवतात कसं नाही ते. ओके, तर पहिल्यांदा आपण मटण शिजायला टाकूया. कांदा आणि हिरवी मिरची टाकले. नंतर तुम्हाला मी पूर्ण रेडी झाल्यावर पण दाखवेन. पण पहिला जो होतो ना आपण मटण स्टॉक किंवा मटण आळणी, ते असं बनतं. ओके, चला आता मी याच्यामध्ये मटण टाकून देते. मस्त मटण स्टॉक बनवू आपण. हा बघा, चाप आणलेत, नळी पण भेटल्यात दोन. कारण मटण कोण नाही खाणार आहे आता, फक्त पप्पा आणि मी खाणार आहे म्हणून एवढा, बाकी त्यांना कोंबडा. तर आता ही बघा कलेजी, चला हे मिक्स करून घेते मी मस्त. हे बघा गाईस, तर मस्त हळद, मीठ, कांदा, मिरची होती. हा मटण आपण घेतला आहे परतून. आता मी याच्यात ना पाणी टाकते आणि ह्याला शिजायला ठेवून देते. ओके, मग एक 3 ते 4 सिट्टीमध्ये हा मटण होऊन जाईल. मग आपण रस्सा बनवू. नंतर तुम्ही इथं बघू शकता, हे बनवले मस्त सुक्कं मटण असं नॉर्मली थोडंसं. ते आता मी तुम्हाला चमच्याने हलवून दाखवते. मटण, वा वा मटण. पप्पाचं जेवण झालं, पप्पा गेले बाहेर, आता आम्ही आहोत जेवायला. तर आता हे सगळं झालं का आम्ही जेवते ना. आता हिला ना मी आत्ताच आहे ना मटनचं सूप पाजलाय रित्वीला. आता इथं ना त्यांना मस्त झोका बांधला, कारण का माहितीये का, या लोकांना खेळण्यासाठी. ए थांब ए, थांब, असं कुठं पाय टाकते? ए थांब रे परी, थांब, हिला बसू दे, थांब. बघ असे पाय टाकते, ही गाडीच आहे. थांब, मी हिला बसवते आणि तुम्हाला दाखवते रित्वी किती मस्ती करते. ए टाक, थांब थांब, अरे थांब बोलली ना, कळत नाही तुला, थांबताय, थांब. हा आमचा मसाला घरातला एकदम झणझणीत. त्याच्यामध्ये लसूण टाकून दिले. आता बघा मसाला टाकते, असा भारी एकदम. हा सुक्का एकदम मस्त होते, याचा सुगंध इतका सुंदर होता ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही खरंच आमच्या घरी जेवायला एक दिवशी. हा आता सुक दिसेल बघा किती भारी नंतर. चला
अगं पाकिट इथं आहे.
चलो. हा मस्तपैकी इथं सुक्क चिकन होतंय आणि इथं हा पातळ रस्सा आपला होतोय. दोन्ही पण गोष्टी अशा मस्त गॅसवरती मस्त उकळत आहेत आणि बाहेर मस्त असा पाऊस सुरू झालाय. आता मस्त जेवायला काय मजा येणार आहे, एकच नंबर. तर या तुम्ही पण गाईज आमच्या घरी जेवायला, जबरदस्त आहे सगळं. अगं, किती नाटक करते, ये पटकन. नुसतं हिला वरती चढायला पाहिजे, इथं आली का. ये ये पटकन.
किती करते.
बघितलंस तू? बघितलं काहीच रित्वी कशी करते? शे मारेन ना तुला एक. म्हणून मी इथे येत नाही कधी पण. मम्मीकडे आली ना मी की हिचं असं वरती खालतीच करत असते आणि मला पूर्ण परेशान करते, मला पूर्ण घराला परेशान करते. चल उतर लवकर, उतर उतर उतर. काठी घेऊ?
घे काठी.
घेऊ?
मला बोलते घेऊ.
इकडे लागायला होता दांडा तो.
बघ ना, नुसती डोरेमॉनला घेऊन जाते. आता किती खेळली वरती.
बाबू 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 बाबू.
<laughs> जायचं रे वरती, इथं बघ. नो, नाही जायची वरती.
बाबू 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 बाबू.
तर बसली बघ कशामध्ये.
नाही पडणार.
उठ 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 उठ.
तो काय लागणार नाही.
<laughs> ते नाही पण ही उठ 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 लवकर उठा. नाटक करते. आता तिला मी आणले वरतून. नुसतीच अजिबात नाही मस्ती हं, मला मस्ती पसंतच नाही बिलकुल पण.
ए बाबूला ये.
तर आता आहे ना मी आले टेलर्सकडे ब्लाऊज शिवायला. घरातून निघाली, बाबूला बोलली चल सोबत, तर बाबू माझ्यासोबत आलाच नाही. तर आता मी आली. बाबा इथं बस हं तू इथं बस. तर मी पहिलाच विचारलं त्यांना, परसू मिलेगा ना? हा, तर म्हणून मी शिवायला देते हा ब्लाऊज. ही मला मी आता मॅक्स गाऊनवरच आली, कारण की ना खूप वैताग आला होता आणि गरम पण होत होता, मला जमत नव्हतं इथं साडीवरती. मग बोलली ठीक आहे सर, आता ब्लाऊज टाकते शिवायला. हा पीस आहे माझा, दाखव. हा बघा, हा पीस आहे आणि मी मस्त आहे ना एकदम छान पॅटर्न सिलेक्ट केलाय. तर तुम्हाला ना नेक्स्ट व्हिडिओ दिसेलच की मी कसा हा पॅटर्न स्टिच करणार आहे तो. हे बघा, हिला आणले इथं, कर मस्ती. आणि जे इथले असेल त्यांना माहिती असेल कुठलं आहे तो दुकान है ना. हाँ भैया, कौन सा दुकान है सबको पता हो, जो पहचानते हो उनको है ना, और कैसे सिलाते हैं वो. चलो मेरा ब्लाउज अच्छे से स्टिच करके दे दो. मी यांच्याकडूनच ब्लाउज स्टिच करते. सगळे मला विचारतात कमेंटमध्ये की ब्लाउज का असं सिलते हो आप. तर मी ठाण्याला आले तर मी इथून शिवते आणि नवी मुंबईला असेल तर मी ते दुसऱ्याकडे शिवते, तुम्हाला माहिती आहे. चला मस्त पॅटर्न दाखवते. आता मी ना माप देते आणि ही बघा इथं काय चाललंय. ऐ, चुप. बाबूला बोलली चल सोबत, तर बाबू माझ्यासोबत आला नाही आज. बोलतो मी नाही, त्याच्या पायाला लागलाय म्हणून तो नाही आला. चला आता मी माप देते आणि मग मी घरी जाते. माप दिल्याच्या नंतरला माझ्या घराच्या साईडला आहे, त्याच्यामुळे मला इथं असं कसंही गाऊनवर यायला काय वाटत नाही. तर मला अशी कमेंट करून नावा की गाऊनवरती का आली. चला तुला पाहिजे बाबू सुकापुरी खाते तू? हा हा आमचा रस्ता. पाऊस पडलाय ना बाबू, तू खाणार आहे ना? तर रिथवीला पाहिजे इथं सुकी पुरी. आणि आता पडला इथं पाऊस. हे बघा इथं पाणीपुरीच्या इथं आम्ही थांबलो, तिकडे आमचं घर. मी आत्ताच लोकांना बोलली की नॉनव्हेज नाही खाते आणि ही बघा कशी खाते भाकरी सोबत. चला मी इथं आता मटण घेते मला.
हे परीला दे मसाला.
चलो
आणि वाटण त्यात कमी टाकायला.
हे घ्या, तुला काय देऊ, भात वाटून घ्या.
भाकरी पाहिजे का भात पाहिजे?
चलो जाओ ये लो. चला आता जेवतोय आम्ही.
बोल लवकर.
आणि रिथवी तू काय खाते भाकरी आणि हे मटण?
दे.
जर नाही नाही.
ऐ.
अर्धीच आहे ती.
चला आता मी जेवण घेते. जेवायला आले आणि मस्तपैकी मी असं ना मटण घेतलंय खायला.
दे जेवढी.
मटण खायला माझी पोरगी बघा अशी भाकरी तोडते.
दही पण पाहिजे. अरे बोल पटकन.
हिला देऊ का कलेजी? का हिला कलेजी देऊ का?
आई ही बघ. नाही नाही, कलेजी नको तिला. ही बघ, ही बघ, हाताने तोडली भाकर पप्पा.
का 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 नाही दाखव दाखव.
दाखवणारच आहे. ए बा, ए बा.
खा तू.
बाबा,
आहे का?
ती तोडल, छोटा कराल. बाई, एवढं मोठं नको.
Happy birthday.
ती करते तुकडे, तिला येतं सर्व करायला. आता मटण तुम्हाला दाखवते. एवढा सॉफ्ट शिजलाय ना बघा, मस्त वाटतं खायला. आणि ही बघा, हिने ते मस्त जोड घेतले गावठी चिकन आणि भाकरीवरती. खाऊ देते हाताने. आताच जेवण आली ती वरती, तरी पण. चला, मी जेवण घेते. मस्त मटण. सो गाईज, तर आता जेवण बिवून झालं, त्याच्यानंतर बऱ्याचशा गप्पा वगैरे मारल्या आणि विचार केला चला झोपूया. म्हणजे रित्वी ना झोपायलाच आली होती, तर पटकन मग हे केलं, सगळं काही रेडी केलं, तिला दूध वगैरे बनवलं आणि मग रित्वी झोपली. त्याच्या आधीच सगळ्यांना झोप आली होती. आणि माझ्या घरामध्ये ना, इथं मम्मीच्या इथे ना सगळे लवकर झोपतात, लेट कोण झोपत नाही, लवकर झोपून लवकर उठतात. ही सवय खूप चांगली आहे. तर आता मी पण आहे ना झोपते. आता वाजलेले आहेत आपले किती, 11:30 वाजलेत. मी पण आता झोपून चालले. तर तुम्हाला पण आजचा ब्लॉग कसा वाटला मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी नक्की नक्की आपल्याला सबस्क्राईब करा. Bye guys, love you.